आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
वडोदे म्हळसर अंगणवाडी सेविका यांची बेकायदेशीर पदोन्नती नेमणूक रद्द करा यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. शिंदखेडा तालुक्यातील वडोदे म्हळसर या गावात अंगणवाडी देऊन पद भरले म्हणून आदिवासी समाजाच्या 100% गाव असलेल्या सदर रिक्त जागांवर आदिवासी समाजाचे पद भरले जावे अशी मागणी तथा तक्रार वारंवार ग्रामस्थांनी केलेली असताना सदर तक्रारीवर दुर्लक्ष केल्याने अखेर ग्रामस्थांनी शिंदखेडा येथील बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. यावेळी शिष्टमंडळ यांची चर्चा घडवून सदरचा विषय नियमानुसार जाहिरात भरती प्रक्रिया राबवून सोडवला जाईल, आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही असे कार्यालयाकडून आश्वासन देण्यात आले. यापूर्वी तक्रार अर्जाद्वारे शिंदखेडा तालुक्यातील वडोदे म्हळसर या गावाची अंगणवाडी सेविका 8 ते 10 महिन्यांपासून सेवानिवृत्त झाल्या आहेत, तरी अंगणवाडी सेविका हे पद रिक्त झाले असून सदर अंगणवाडी सेविका पदाची जाहिरात काढून आपण या रिक्त पदाची अंगणवाडी सेविका नियुक्ती करावी. वडोदे गाव 100% आदिवासी समाजाचे आहे म्हणून अंगणवाडी सेविका आमच्या गावातून द्या. ग्रुप ग्रामपंचायत म्हळसर वडोदे विकवेलनुसार पदोन्नती ग्रामपंचायत हद्दीतील कोणत्याही गावात देता येते, परंतु अगोदर विकवेल गावाची अंगणवाडी सेविका जागा रिक्त झाली होती, तेथे पदोन्नती न देता आमच्या वडोदे गावात पदोन्नती दिली. आमचे वडोदे गाव 100% आदिवासी भिल्ल समाजाचे असून पूर्ण विद्यार्थी संख्या 100% भिल समाजाची आहे. सर्व विद्यार्थी हे भिली भिलाऊ भाषा बोलतात. शासन निर्णयानुसार सदर महिलेला स्थानिक भाषेचा ज्ञान असणे गरजेचे आहे. सदर महिलेला ते ज्ञान आहे का असे लेखी मिळावे. सदर पदोन्नती दिलेली महिलेचे शिक्षण हे फक्त 10वी पर्यंत आहे. सदर पदोन्नतीबाबत आक्षेप आहे. सदर पद्धत ती रद्द करून तेथील स्थानिक आदिवासी भिल्ल महिलांना त्या जागी नियुक्ती करण्यात यावी म्हणून आम्ही आज 9/6/2025 सोमवार रोजी सकाळी 11 वाजेपासून सदर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणास सुरुवात केली आहे. त्यानंतर प्रकल्प कार्यालयाकडून अधिकाऱ्यांच्या चर्चेत आदिवासी समाजातील नेते शानाभाऊ सोनवणे, दीपक अहिरे, किशोर ठाकरे यांना बोलवण्यात आले. त्या चर्चेत सदर गावात पदोन्नती ही शासनाच्या कायद्यात असल्याचं सांगितले, परंतु यापुढे प्रकल्प कार्यालयाकडून भरती जाहिरात निघाल्यास प्रथम वडोदे गावातील प्रतिनिधींना संधी दिली जाईल व भरती करण्यात येईल असे आश्वासन प्रकल्प कार्यालयातील रेखा कोळी, संगीता पाडवी पर्यवेक्षिका यांनी दिले असता सदरचे उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आले आहे. यावेळी पुंडाराम मालचे, शानाभाऊ सोनवणे, दीपक अहिरे, श्रीराम मोरे, किशोर ठाकरे, रवींद्र ठाकरेसह वडोदे गावातील महिला व पुरुष ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
एकात्मिक बालविकास केंद्र अंगणवाडीच्या ऑफिसमध्ये आज आम्ही वडोदे ग्रामस्थांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण ठेवलं होतं. त्या ठिकाणी आम्ही सर्व वडोद्याचे आदिवासी बांधव तसेच आपले शानाभाऊ सोनवणे, दीपकदादा आयरे आणि आपल्या ऑफिसचे अधिकारी कर्मचारी यांच्याशी चर्चा करून सदर विषयावर आम्ही एक मार्ग काढला. तर सदर सर्व अधिकारी वर्गाने आम्हाला एक आश्वासन दिलं की सदर आपल्या वडोदे विक्वल मर्स या ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडीमध्ये वडोदे येथील कशा प्रकारे आदिवासी महिलेला प्राधान्य देऊन त्यांचं म्हणजे त्यांना निवड करण्यात येईल अशी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला. तरी आज रोजी जे ठेवलेले उपोषण होतं ते आम्ही चर्चा अंती तात्पुरता स्थगिती दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.